नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस यावरती आपण प्रश्न पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, तर यावरती जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे परीक्षेसाठी मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणला कोणी मंजुरी दिली? तर पहा मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळ यांनी मंजुरी दिलेली आहे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणला, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणला केव्हा मंजुरी देण्यात आलेली आहे? तर डेट इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, लक्ष द्या. एकोणतीस जुलै दोन हजार वीसला नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण तर याला मंजुरी मिळालेली आहे. तर अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात आहेत, त्यासाठीच व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची घोषणा कोणी केली होती? तर पहा मित्रांनो, केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर आणि रमेश पोखरियाल यांनी केलेली आहे घोषणा नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, तर याची लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न पहा, मनुष्यबळ विकास मंत्रालयाचे नवीन नाव काय आहे? तर मित्रांनो, मनुष्यबळ विकास मंत्रालयाचे नवीन नाव हे शिक्षण मंत्रालय करण्यात आलेले आहे. पहा मित्रांनो, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. जुने नाव काय आहे शिक्षण मंत्रालयाचे? तर मनुष्यबळ विकास मंत्रालय हे आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारतानंतर हे कितवे शैक्षणिक धोरण आहे? तर स्वतंत्र भारतानंतर म्हणजेच मित्रांनो आपला भारत स्वतंत्र झाला तर त्याच्यानंतर हे तिसरे शैक्षणिक धोरण आहे. तर याआधी दोन शैक्षणिक धोरण झालेले आहेत. कधी? तर पहिले धोरण हे एकोणीसशे अडुसष्टला झालेले आहे आणि त्यानंतर दुसरे हे एकोणीसशे शहाऐंशीला, तर लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न पहा, पहिले शैक्षणिक धोरण कोणाच्या काळात मंजूर झालेले होते? तर पहा मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलेलं आहे की पहिले शैक्षणिक धोरण हे एकोणीसशे अडुसष्टमध्ये मंजूर झाले, तर ते कोणाच्या काळात मंजूर झालेले आहे? तर इंदिरा गांधी सरकार, तर यांच्या काळामध्ये पहिले धोरण हे मंजूर झाले होते, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, दुसरे शैक्षणिक धोरण कोणाच्या काळामध्ये मंजूर झाले? तर हे राजीव गांधी सरकार यांच्या काळामध्ये मंजूर झालेले आहे एकोणीसशे शहाऐंशीला, लक्षात असू द्या. आणि यानंतर पुढचा आपला प्रश्न आहे, तिसरे शैक्षणिक धोरण कोणाच्या काळात मंजूर झालेले आहे? तर पहा मित्रांनो, नरेंद्र मोदी सरकार, तर दोन हजार वीसमध्ये हे शैक्षणिक धोरण मंजूर झालेले आहे. कधी? तर डेट पहा मित्रांनो, एकोणतीस जुलै दोन हजार वीसला तिसरे शैक्षणिक धोरण हे नरेंद्र मोदी सरकार यांच्या काळात मंजूर झालेले आहे. तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे हे प्रश्न आहेत मित्रांनो.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार पाचवी इयत्तेपर्यंत शालेय शिक्षण भाषेचे माध्यम काय असेल? तर असा प्रश्न आहे मित्रांनो. तर काय असेल मित्रांनो पाचवी इयत्तेपर्यंत शालेय शिक्षण भाषेचे माध्यम? तर हे मातृभाषा किंवा प्रादेशिक भाषा असेल, हे आपले योग्य उत्तर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये दहा प्लस दोन हे स्वरूप काढून कोणती प्रणाली लागू केली गेली? तर पहा मित्रांनो, पाच प्लस तीन प्लस तीन प्लस चार म्हणजेच तुम्हाला जर लक्षात ठेवायचं असेल तर तुम्ही त्रेपन्न चौतीस असं लक्षात ठेवा मित्रांनो. तर हे लागू करण्यात आलेली आहे ही प्रणाली, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न पहा. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस कोणत्या वर्षी जाहीर झाले? तर मित्रांनो हे जे नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे तर हे कोणत्या वर्षी जाहीर झाले? तर हे दोन हजार वीसला जाहीर झालेले आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये कोणत्या वर्गात व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू करण्याची तरतूद आहे? तर मित्रांनो हे जे धोरण आहे दोन हजार वीसचे तर यानुसार कोणत्या वर्गात व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू करण्याची तरतूद दिलेली आहे? तर वर्ग सहावीमध्ये आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न पहा. सहावीच्या वर्गामध्ये व्यावसायिक पाठ्यक्रमाअंतर्गत काय शिकवले जाईल? तर काय शिकवण्यात येईल मग यामध्ये? तर पहा, व्यावसायिक कारागिराचा नमुना जसे की सुतारकाम, इलेक्ट्रिक वर्क, मेटल वर्क, बागकाम आणि कुंभारकाम हे सर्व कामे तुम्हाला यामध्ये शिकवले जातील, तर लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न आहे, फाउंडेशनल स्टेजसाठी वयोगट कोणता आहे? तर पहा मित्रांनो, तीन ते आठ हे वयोगट आहे फाउंडेशनल स्टेजसाठी, लक्षात ठेवा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये कोणत्या वर्षापासून प्रत्येक मुलाचे शिक्षण सुनिश्चित करण्याची चर्चा आहे? तर पहा मित्रांनो, काय असेल आन्सर? तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये कोणत्या वर्षापासून? तर दोन हजार तीसपासून प्रत्येक मुलाचे शिक्षण सुनिश्चित करण्याची चर्चा केलेली आहे. तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. चला पुढचा आपला प्रश्न पहा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये वैद्यकीय व कायदा शिक्षणाशिवाय उच्च शिक्षणासाठी कोणते आयोग नेमले जावे अशी चर्चा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे वैद्यकीय व कायदा शिक्षण आहे तर याशिवाय उच्च शिक्षणासाठी कोणता आयोग नेमला जावा अशी चर्चा आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये? तर भारतीय उच्च शिक्षण आयोग नेमला जावा अशी आहे मित्रांनो चर्चा. तर हे आपले करेक्ट आन्सर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान यासाठी वयोगट कोणता आहे? तर यासाठी वयोगट आहे सहा ते आठ, लक्षात ठेवा.
चला, पुढचा आपला प्रश्न आहे N E P दोन हजार वीस. मित्रांनो, N E P म्हणजे काय? तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये मदर टंग म्हणजे काय? तर मदर टंग म्हणजे काय मित्रांनो यानुसार? तर विद्यार्थ्यांची मातृभाषा किंवा स्थानिक भाषा हा याचा अर्थ होतो, लक्षात ठेवा. चला, पुढचा आपला प्रश्न पहा. N E P दोन हजार वीसमध्ये नॅशनल एज्युकेशनल टेक्नॉलॉजी फोरम म्हणजेच एन ई टी एफ, तर याच्या स्थापनेचा उद्देश काय आहे असा प्रश्न आहे. तर याच्या स्थापनेचा मुख्य उद्देश म्हणजे तंत्रज्ञान आधारित शिक्षणास चालना देणे हा याचा मुख्य उद्देश आहे, लक्षात ठेवा. चला, पुढचा आपला प्रश्न पहा. N E P दोन हजार वीसमध्ये बॅगलेस डेज संकल्पनेचा उद्देश काय आहे? तर काय आहे मित्रांनो बॅगलेस डेज? तर या संकल्पनेचा उद्देश तर कृतीवर आधारित शिक्षणाला प्रोत्साहन देणे हा याचा मुख्य उद्देश आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही पी डी एफ काढलेली आहे. मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच ही पी डी एफ महत्त्वाची असणार आहे. या पी डी एफमध्ये आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक कव्हर केलेले आहेत जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ हे पेड पी डी एफ असणार आहेत, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, N E P दोन हजार वीसमध्ये विद्यार्थी केंद्रित शिक्षण या संकल्पनेचा अर्थ काय आहे? तर पहा मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार शिक्षण म्हणजेच विद्यार्थी केंद्रित शिक्षण हा याचा अर्थ होतो. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन, N E P दोन हजार वीसनुसार शाळांचे मूल्यमापन कोणत्या आधारावर केले जाईल? तर मित्रांनो, N E P दोन हजार वीसनुसार शाळांचे मूल्यमापन हे शालेय गुणवत्ता मूल्यांकन यावर केले जाईल, तर लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार शिक्षक इयत्ता कितवीपर्यंत मातृभाषेतून किंवा प्रादेशिक भाषेतून धडे देऊ शकतात? तर इयत्ता पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिक्षक मातृभाषेतून आणि प्रादेशिक भाषेतून धडे देऊ शकतात, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ किंवा करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. पी डी एफ घेण्यासाठी तुम्हाला seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असतील ते घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.